तर सो गाईज, कसे सुरू आहे सर्व मजेत असाल. आणि मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय, कारण का मी चालू आहे आता चालू आहे मच्छी पकडायला. बघू शकता आपला रॉड आहे मच्छी पकडायचा, ह्यो चम्मच आहे आणि माझ्या पाठी दोघं जण आहेत. अं, बघू शकता तुम्ही, रोशनदायक आहे आणि मुन्ना आहे माझा मित्र. तर आम्ही चालू आहे मच्छी पकडायला. तर गाईज व्हिडिओमध्ये बघत बसा आणि भेटूया डायरेक्ट नदीवरती. त्यासाठी बाय. रस्ता फक्त हे आता बैल वगैरे जाऊन खड्डे पाडलेले आहेत. आता रोड गाडी जायची डायरेक्ट तिथे. आम्ही गाडी इथं त्या साईडला लावली मागं आणि आम्ही चाललोय चालत. त्या काही काही शंका नाही. पुढे जाऊन तुम्हाला डायरेक्ट रॉडची व्हिडिओ दाखवतो, कशी टाकायची कशी नाही ते तुम्ही बघू शकता. उधर निकल, उधर देखा पीछे आलोय.
एकच लागला फक्त.
हम्म कपड्यांना अटकलो.
हम्म. हॅलो, इथं
तर मित्रांनो आम्हाला एक पण नाही भेटला, कारण का पाण्याची हालचाल एवढी काय वाटत नाही माशाची, कारण का इथं
आवाज आहे रे त्याला. हा का? अरे मी त्या नेरळ
मासं एवढं वाटत नाही आहेत का नाही म्हणून. कधी कधी भेटतात आम्हाला.
भेटला
माझ्या मित्रांनो इथं आहेत, माझ्या मित्र इकडचं आमच्या गावाच्या बाजूचं, त्यांना पण भेटलं, एकच भेटला फक्त त्यांना पण, कारण का ते पण चौघजण आहे बघ, हे बघू शकता तिथं दोघं जण आहेत.
भेटल्यावर मला फक्त सांग, फक्त पैसे देऊन तुला घेऊन येतो येतो.
काय नाही, फक्त तुम्हाला दाखवतो भेटला तो. ते पण ट्राय करतात जाम. किती किती वाजता आलं ना किती वाजता नाही ते. ते किती वाजता आलं तुम्ही?
आणि तीन
तीन वाजता आलं ते, आणि आम्ही आलो चार वाजता. तर मित्रांनो एक पण अजून भेटला आम्हाला, आणि त्यांना फक्त एक भेटला. कुठे आहे तुमचा? कुठे भेटलाय?
मित्रांनो, हा छोटा आहे, पाव किलोचा साईजचा असेल. एकच भेटला फक्त त्यांना पण. काय ते पण चौघजण आहेत. तीन चार वाजता आलो होतं आणि आम्ही पण चार वाजता आलो होतो, तर आम्हाला पण एक पण नाही भेटला. आहे तरी पाव लागला लागला. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. मित्रांनो, बघू शकता लागला इथे एक भावाला. हा बघा, हा एक मस्त साईज आहे, शाबास. हा बघा मित्रांनो, अरे वा, अरे वा, एक नंबर काम,
बस थांब.
एक नंबर काम. ये इथं भेटला आता. एक किलोची साईज असेल ना? काय एक किलोची साईज आहे, मस्त भेटला. नाही तो बा इथं ठेवलाय कुठे बा, पिशवी टाकलाय. आता जस्ट लागला रे याला. त्या डोल्यामध्ये गेलाय.
आता जा. पैसे आणा काय? कसं काय
एक किलोची मित्रांनो साईज ही बघू शकता. ए- एक किलो, एक किलो होईल. मुन्ना, कैसा लग रहा है तेरे को देख के?
हा.
मित्रांनो, अं, भावांना एक भेटला, एक किलोच आहे मस्त. आता ते पण अं, वैतागलं होतं, कारण काय अं, शेवडा लागत नव्हता, पाणी कुठं पण लागत वगैरे काहीच नव्हता. त्यामुळे भावाला इथं लागला. आणि आडवा मत कर काय सर नाही. जाम भारी अं, वाटतोय शेवडा पकड अं, पकडल्यामुळं. आणि अं, मी पण ट्राय केलं खूप वेळा, पण नाही एक पण नाही भेटला मला. तिथं गेला आमचा एक पण. असो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडले सबस्क्राईब करा, शेअर करा. आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, त्यासाठी.